नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. बातमी राजकीय असो की शासकीय असो की आरोग्यविषयक असो, सर्व प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला नक्की शेअर करा. राज्यात गाजणारे प्रकरण बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या. या प्रकरणात दररोज अनेक खुलासे होत आहेत. आता तर बीड येथील सायबर पोलीस ठाण्यातील निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित गंगाधर कासलेनी राजकर्त्यांवर आरोप केला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आरोपी वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा कट रचल्याचा थेट मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करणारी चित्रफिती समाज माध्यमातून प्रसारित करत राज्यभर खळबळ उडवून दिली आहे. यामुळे बीड येथील सायबर पोलीस ठाण्यातील निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित गंगाधर कासले याला शुक्रवारी अटक करण्यात आली. अटकेनंतर त्यांना दुपारी बीडमध्ये आणण्यात आले व त्याला एकवीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याकडून प्राप्त झाली. तत्पूर्वी गुरुवारी छत्रपती छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांनी कासलेला सेवेतून बडतर्फ केले. कासले यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गुजरातमध्ये गेले असता तेथील आरोपी सोडून दिल्याची एक चित्रफिती प्राप्त झाली. ते सत्यता पा- पाळण्यात आली. कासले यांनी माहिती तंत्रज्ञान अधिनियमाअंतर्गत खोटे गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या देऊन पैशाची मागणी केल्याची चौकशी निष्पन्न झाल्याने त्यांच्यावर तेवीस मार्च रोजी निलंबनाची कारवाई करण्यात आली.